आपण नेहमी ऐकतो की माणसांची भाषा असते, प्राण्यांची भाषा असते, पण झाडांचीही स्वतःची भाषा असते हे तुम्हाला माहीत आहे का? होय मित्रांनो, झाडे सुद्धा एकमेकांशी बोलतात आणि ती भाषा आपल्या डोळ्यांना व कानांना कधीच दिसत नाही, ऐकूही येत नाही. जंगलात एखादं झाड आजारी पडलं, त्यावर किडींचा हल्ला झाला तर ते झाड आपल्या जवळच्या झाडांना इशारा देतं. तो इशारा असतो, सावधान, धोका आलाय. कसा इशारा? तर झाडं हवेत केमिकल सिग्नल सोडतात. जवळची झाडं तो वास घेतात आणि लगेच आपली संरक्षण प्रणाली सुरू करतात. यालाच वैज्ञानिक वाईड वाईब वेब असं म्हणतात, म्हणजे जंगलातील इंटरनेट. झाडांच्या मुळांखाली असते एक अद्भुत दुनिया, म्हणजेच फंगसाचं जाळं. या जाळ्यातून झाडं एकमेकांना पोषण देतात, संदेश पाठवतात, अगदी अन्नसुद्धा शेअर करतात. मोठी झाडं लहान झाडांना जपतात, म्हणजेच जंगलात एक प्रकारचं कुटुंब तयार होतं. जेव्हा उन्हाळा येतो, पाणी कमी होतं, तेव्हा झाडं एकमेकांना सांगतात, पाणी जपून वापरा. जेव्हा शरद ऋतू येतो तेव्हा ते हळूहळू पाणी गळून टाकतात आणि आपल्या निसर्गाचा सुंदर रंगीत सण दिसतो. आज झाडं आपल्याला एवढं काही सांगतायत, पण आपण ऐकतो का? आपण त्यांची भाषा शिकली तर कळेल, झाडं रडतात, झाडं हसतात, झाडं एकमेकांना सांभाळतात. आता वेळ आली आहे की आपण त्यांना जपावं, ऐकावं आणि निसर्गाशी आपलं नातं घट्ट करावं. मित्रांनो, जर तुम्हाला ही झाडांची गुप्त दुनिया आवडली असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण झाडं बोलतात, फक्त आपण ऐकायला हवं. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा, कारण Yogdan foundation घेऊन येत आहे असेच अजून रोचक निसर्ग रहस्य. लवकरच भेटू एका नवीन माहितीसह. तोपर्यंत झाडं जपा, निसर्ग जपा आणि आपल्या पृथ्वीवर प्रेम करा.